श्रीरामपूर शहरातील प्रशासकीय इमारतीसमोर आकारी पडित शेतकऱ्यांचे लाक्षणिक उपोषण. श्रीरामपुरातील प्रशासकीय इमारतीसमोर आज सकाळी आकारी पडित शेतकऱ्यांच्या वतीने एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले. श्रीरामपूर तालुक्यातील माळवाडगाव, मुठेवाडगाव, उंदीरगाव, वडाळा महादेव, खानापूर, ब्राह्मणगाव वेताळ, शिरसगाव, निमगाव, खैरी अशा एकूण नऊ गावातील शेतकऱ्यांच्या जमिनी लाभधारक शेतकऱ्यांना परत मिळण्यासाठी श्रीरामपूर येथील प्रशासकीय इमारतीसमोर एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण करण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट अजित काळे, शरद आसने, संपत मुठे, बाळासाहेब आसने, सचिन वेताळ, डॉक्टर दादासाहेब आदिक, रवींद्र आदिक, बबनराव वेताळ, बाबासाहेब आवताडे, हरिश्चंद्र गाडे, विठ्ठल शेळके, सुनील वेताळ, बबन नाईक, परिश्रम ताके, अंकुश आदिक, आप्पासाहेब आदिक, सुरेश डाके, रमेश गावडे, शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अनिल आवताडे आदी यावेळी उपस्थित होते.
महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांना नऊ वर्षाच्या शुभेच्छा. एक जानेवारी दोन हजार चोवीस ही तारीख एक चांगलं विधायक काम करून वर्षाची सुरुवात करण्यासाठी आज शेतकरी संघटनेच्या वतीने श्रीरामपूर तालुक्यातील जवळपास साडेसात हजार एकर जमिनी या शेतकऱ्यांच्या हक्काच्या त्यांच्या जमिनी असताना देखील तात्कालीन ब्रिटिश शासनाने एकोणीसशे अठराला सदरच्या जमिनी ताब्यात घेतल्या. त्या ताब्यात घेण्याचं कारण फक्त तीस वर्षासाठी त्या ड जमिनी डेव्हलप करायच्या, इथल्या साखर कारखानदारीला ऊस पुरवता येईल म्हणून त्याचा वापर करायचा आणि त्या वापर झाल्यानंतर कारखाने सक्षम झाल्यानंतर त्या जमिनी परत शेतकऱ्यांना करायचा, या धोरणाने एकोणीसशे अठराला या जमिनी घेतल्या होत्या. परंतु जवळपास शंभर वर्षापेक्षा जास्त कालावधी गेला आहे. शासनाचं धोरण दरवेळेस सातत्याने असं आहे की हक्काच्या जमिनी परत करायच्या हा ब्रिटिश सरकारने घेतलेला निर्णयसुद्धा भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर या शासनाने धुडकावून लावला आणि जसं काही या जमिनी त्यांच्या स्वतःच्या वैयक्तिक जमिनी असल्यासारखं सगळ्या जमिनी ताब्यात घेऊन महामंडळाच्या त्या जमिनी ताब्यात दिल्या. आम्ही या संदर्भात उच्च न्यायालयात एक रिट याचिका दाखल केलेली आहे, जनहित याचिका आणलेली आहे आणि त्याच्या माध्यमातून ह्या जमिनी गोरगरीब शेतकऱ्यांच्या, अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या त्यांना मिळाल्या पाहिजे ह्या भूमिकेतून याचिका ज्यावेळेस कोर्टापुढे आणली त्यावेळेस माननीय उच्च न्यायालयाने याच्या संदर्भात शासनाची भूमिका काय याचा याच्या संदर्भात त्यांच्याकडनं ॲफिडेविट फा फाईल करायला सांगितलं. परंतु आजपर्यंत गेले तीन सरकारं झाली परंतु कोणताच निर्णय या बाबतीत झाला नाही. नाईलाजाने आज आम्हाला रस्त्यावर यावं लागतं. याच्या आधीसुद्धा या बाबतीत आम्ही दोन आंदोलनं केलीत. आता हे आंदोलन एक दिवसीय आमचं उपोषण आहे. पंधरा ते वीस दिवसानंतर आम्ही तारीख ठरवून लाक्षणिक उपोषणाची साखळी शृंखला आम्ही तयार करणार आहे आणि त्याच्यानंतर पंधरा फेब्रुवारीला आम्ही शेतामध्ये प्रवेश करायचा जे शेत जमिनी या गोरगरीब शेतकऱ्यांच्या आहे त्या जमिनीमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय आम्ही घेतोय. दीड महिन्यात जर शासनाने भूमिका बदलली नाही, शासनाने या शेतकऱ्यांच्या जमिनी परत केल्या नाही, तर निश्चित स्वरूपात हे आंदोलन चिघळलं जाऊ शकतं आणि त्याच्यामुळे वेळीच शासनाने दखल घ्यावी, गोरगरिबाच्या जमिनी त्यांच्या हक्काच्या त्यांना परत कराव्या. याच्यासाठी आज आम्ही एक लाक्षणिक उपोषण शासनाचं याच्याकडे लक्ष वेधण्यासाठी आज आम्ही इथं बसलेलो आहे.
आज आम्ही या ठिकाणी उपोषणात बसलो आहोत. आमच्या ह्या आकारपडीत जमिनी त्यावेळच्या इंग्रज शासनाने एकोणीसशे अठरा साली या बिना मोबदला ताब्यात घेतल्या आणि तीस वर्षाच्या काळानंतर ह्या जमिनी तुमच्या तुम्हाला विक्री परत देऊ असे त्यावेळच्या शासनाने घोषणा केली होती, शेतकऱ्यांना सांगितलं होतं. परंतु त्यानंतर आज तागायत या जमिनी आम्हाला काही परत मिळालेल्या नाहीत आणि या ठिकाणी आम्ही आज ॲडव्होकेट अजितदादा काळेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आमच्या या जमिनी आम्हाला वडोबारच्या असल्या जमिनी परत मिळाव्यात यासाठी आम्ही या ठिकाणी आज उपोषणाला बसलो आहोत. आणि यानंतर अजितदादा काळेसाहेब जे मार्गदर्शन करतील त्याप्रमाणे हा लढा आम्ही अखंडपणे पुढे चालू चालू ठेवू.